आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या शिरूर तालुका गावातील सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा संवाद मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. त्या मेळाव्याला आपले खासदार आदरणीय सुधाकररावजी शृंगारे साहेब, महाराष्ट्राचे युवा नेते जसं आता शिवाजीराव माने साहेबांनी म्हणल्याप्रमाणे जसं देशामध्ये अमित शहा साहेबांचं जसं नियोजन असतं तसं जिल्ह्यामध्ये आपले नेते अमित शहा असणारे अरविंद साहेब,
आज या ठिकाणी लातूर महायुती कार्यकर्ता मेळावा शिरूर
शिवसेनेचे नेते
उपस्थित
आदरणीय शिवाजीरावजी माने साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय पंडितरावजी धुमाळ साहेब,
उपस्थित असलेल्या सर्व मतदार बंधूंनी
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक
म्हणजे आमचा हा कार्यक्रम महायुतीचा मेळावा
गेले अनेक वर्ष सातत्यानं आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतो, आम्हाला मार्गदर्शन करतात ते या भागाचे नेते ॲडव्होकेट संभाजीराव पाटील शिरामपाकर, आदरणीय ॲडव्होकेट जयश्रीताई पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट व्यंकटरावजी बेंद्रे साहेब,
वकील मंडळातले आमचे ज्येष्ठ सहकारी ॲडव्होकेट संभाजीराव पाटील साहेब,
भारतीय प्रमुख कार्यकर्त्यांची नेत्यांची बैठक आहे.
निश्चितपणानं तो काय ते
आणि आपले उमेदवार सुधाकररावजी शृंगारे साहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे 2 राऊंड त्या ठिकाणी
म्हातारवाडीचे सरचिटणीस आदरणीय अरविंद भैया, शिवसेनेची बुलंद लोकसभेचे समन्वय,
लोहा कंधार असेल,
कमी वयामध्ये जिल्हा भवितव्य घडवणारी ही
अहमदपूर चाकूर असेल, उदगीर जळकोट असेल किंवा श्रीरामपाळ निलंगा देवणी असेल किंवा लातूर शहर लातूर ग्रामीण रेणापूर असेल, या सगळ्या भागामध्ये सुधाकरराव शृंगारे साहेबांनी त्या ठिकाणी भेटी देऊन सर्व कार्यकर्त्यांशी संवाद करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
आणि तो विचार करत असताना आपण हे आता राजकीय पक्षाच्या नेत्यांनी माध्यमांचा प्रभाव वाढलाय.
परवापासून माननीय संभाजी पाटील निलंगेकर साहेबांनी आदेश दिला तर या लोकसभेचे प्रमुख मुख्य संयोजक आदरणीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब आहेत, त्यांनी सूचना केली की पहिल्यांदा आपण 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा आपण संकल्प
मराठी टीव्हीचा आणि आता हातामध्ये सोशल मीडिया म्हणायचा हा तुमच्या माझ्यावर अवलंबून असणारा प्रश्न आहे.
आणि म्हणून पहिल्यांदा लातूर शहराचा मेळावा झाला, भव्य दिव्य असा मेळावा त्या ठिकाणी झाला.
आणि त्यामुळे एखादी बाब आपल्या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या नेत्याच्या निदर्शनास यावी,
बूथवरचे सर्व प्रमुख नेते मंडळी त्या मेळाव्याला त्या ठिकाणी उपस्थित होते.
बाब कार्यकर्त्यांनी दूरदर्शनवर, टीव्हीवर वाचलेली असते किंवा बघितलेली असते.
तिन्ही पक्षाचे, काही 11 पक्षाचे प्रमुख प्रतिनिधी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते.
आणि आज जगामध्ये काय चाललंय, राज्यात काय चाललंय याची पूर्ण कल्पना त्याला आहे.
त्यानंतर काल उदगीरमध्ये रेकॉर्ड ब्रेक तो महामेळावा त्या ठिकाणी उदगीर जळकोटचा त्या ठिकाणी झाला. संध्याकाळी अहमदपूर चाकूरचा त्या ठिकाणी झाला. आज लातूर ग्रामीणचा सुद्धा अतिशय भव्य दिव्य असा मेळावा त्या ठिकाणी झाला. आणि त्यानंतर आज मुद्दामून, कारण तर हा निलंग्यामध्ये कार्यक्रम होणार होता, पण अरविंद भैयांनी सांगितलं की निलंग्यामध्ये आम्ही मेळावा घेतलाय, आपण शिरूर आणि देवणीमध्ये जे आपले छोटे छोटे तालुके आहेत, नगरपंचायत आणि 3 सर्कल आहेत, या ठिकाणी आपण जाऊ आणि सर्व प्रमुख नेत्यांशी संवाद आपण त्या ठिकाणी करू, म्हणून आपल्याला या ठिकाणी येता आलं. आणि इथं सुद्धा आपण 1000 ते 1500 प्रमुख नेत्याच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. म्हणून तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या लोकसभेचा सहसंयोजक म्हणून मी मनापासून तुमचे आभार आणि अभिनंदन सुद्धा या ठिकाणी मी करतो. खरं तर अरविंद भैयाचं भाषण खूप अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी झालं बेंद्रे साहेब. त्या भाषणामध्ये खूप चांगले कंटेंट होते. ही निवडणूक कशासाठी आहे, ह्या निवडणुकीमध्ये आपण काय केलं पाहिजे, देशाच्या पंतप्रधानांनी 10 वर्षामध्ये काय केलं, राज्य सरकारने काय केलं, संभाजी भैयाने काय काम केलं, त्यांनी अतिशय सुपनेसर विस्तृतपणे आपल्याला त्या ठिकाणी माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून मी सुद्धा या महायुतीतला घटक आणि मंत्री म्हणून तुम्हा सर्वांना हात जोडून या ठिकाणी विनंती करतो की आपला तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण रेकॉर्ड ब्रेक सुधाकर सौंदाणे साहेबांना आपण त्या ठिकाणी मतदान करावं लागणार आहे.
सर्वजण हृदयात घोषणा द्या, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. या माने साहेबांनी सांगितलं गुपित म्हणत काय उघडं करायचं नाही म्हणून खूप काय उघडं केलं, पण त्यांनी एक घोषणा सांगितली आणि एक शर्यत गाठली की बनसोडे साहेब की आमचा विधानसभा सर्वात जास्त मताधिक्य राहील असं त्यांनी सांगितलं. पण त्याच्यावर माझ्यावर नव्हतं साहेब, कारण मी आज थोडा शांत झालो, थोडा मोकळा झालो. कारण सांगतो त्याचं. मला सांगा, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कुठल्या मतदारसंघाचे? निलंग्याचे. राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष कुठल्या मतदारसंघाचे? तुम्हाला सांग, निलंग्याचे. रयत क्रांतीचे जिल्हाध्यक्ष कुठल्या मतदारसंघाचे? निलंग्याचे. मनसेचे पण जिल्हाध्यक्ष ते काल माझ्याबरोबर प्रचारात होते, आज काय निधन झालं त्यांच्या पाहुण्याचं म्हणून ते नव्हते. आपले डॉक्टर नरसिंग भिकाने, ते कुठल्या जिल्ह्याचे, कुठल्या मतदारसंघाचे? निलंग्याचे. आता मला सांगा, जर सर्व पक्षाचे जिल्हा अध्यक्ष निलंग्याचे म्हणल्यावर काय, हा, ह्यांची सर्वांची जातात. मागच्या 56,000ची मताधिक्य होतं, आता 75 क्रॉस करायला काय अडचण आहे का? हा, नक्की तिकडून आवाज उरला, पूर्ण सांगा, अडचण आहे का? हो का? वरचं मन मिळाव झालंय, जिल्ह्याचं झालंय, तुमचं झालंय, आता हे मेळाव खालीपर्यंत न्यायचं आहे. तुम्ही विचार करा, आपले त्रिमूर्ती, आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, कसं एक भावाला, सख्या भावाला पण लाजवर असं राहतं. अनेकांना वाटलं भाजप 35 घेईल, शिंदे साहेब एवढे घेतील तेवढे घेतील. प्रत्येक जण दोन पाऊल मागं सरकतोय, आपली जागा दुसऱ्याला देतोय. बरोबर आहे. जिथं कमळ लढते तिथं धनुष्यबाण लढते, जिथं धनुष्यबाण लढते तिथं घड्याळ लढते. जर हे समन्वय राज्यात आहे, जर हे समन्वय आज व्यासपीठावर आहे, जर हे समन्वय तुमच्या उपस्थितीमध्ये इथं आहे, तर हे समन्वय शेवटच्या घरापर्यंत जाणं गरजेचं आहे का नाही? आज हे कार्यकर्ता मेळावा, हा महाविजय महासंकल्प मेळावा त्याच्यासाठी आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण विजयाची एकजूट, एक ऊर्जा घेऊन या मेळाव्यातनं जायचं आहे. आणि व्यासपीठावर भेटल्यानंतर तुम्हाला एक सांगतो, सर्व संघर्षमय नेतृत्व दिसतंय. बेदरे साहेबांकडून चालू केलं तर डॉक्टर साहेब आणि पेटे साहेब, तुम्ही काँग्रेसचं व्यासपीठ बघा, सर्व संधी साधू दिसतात. बद्दल साहेब बरोबर आहे, संघर्षमय नेतृत्व इथं दिसतंय. आणि खऱ्या अर्थानं भारतातला जे आज बेदरे साहेबांनी खूप चांगलं म्हणले, विकसित भारत, गेल्या 10 वर्षामध्ये माननीय मोदीजींनी गरीब कल्याण एजेंडा अंतर्गत देश चालवला आहे. मी त्याच्यावर जास्त आपल्या प्रत्येक गावात येऊन भाषण करणारच आहे. पहिले पंतप्रधान होते जे संसदेत आपण नेहमी म्हणायचो आपल्या लोकशाहीच्या पवित्र मंदिरात हे असं घोषणा करायचो, पण देशातले पहिले पंतप्रधान होते जेव्हा संसदेमध्ये जात असताना त्या पायऱ्यावर नतमस्तक होऊन त्यांनी पाय ठेवला, असे देशाचे पहिले पंतप्रधान होते. आणि पण संसदेत गेल्यानंतर पहिलं वाक्य काय होतं त्यांचं? माझं सरकार हे गरिबांसाठी समर्पित राहील, माझं सरकार हे शेतकऱ्यांसाठी समर्पित राहील, माझं सरकार हे युवकांसाठी, माझं सरकार हे महिलांसाठी समर्पित राहील आणि माझं सरकार हे देशाच्या सुरक्षेसाठी समर्पित राहील. या 5 गोष्टीला केंद्रबिंदू ठेवून अनेक 96 योजना आपल्या देशामध्ये कार्यान्वित केले. आज सांगायचं एवढंच आहे, हे एवढ्या योजना लागू झाल्या म्हणून आपला देश सुरक्षित आहे. आज जर आपण भेटलात, आपल्या देशाच्या आजूबाजूची जर परिस्थिती भेटलात, कुठलाही देश सुरक्षित नाही. पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, नेपाळ असेल, काय परिस्थिती हो? कुठं भूकमारी आहे, कुठं आर्थिक अडचणमुळे लोक रस्त्यावर उतरलेत. अनेक बलाढ्य देश म्हणणारे जे अमेरिका असतील, युरोप असतील, आज सुरक्षेच्या कारणामुळं खरं साहेब मी लंडनला गेलो, पॉकेट जातात, मोबाईल जातात. आपल्या इथं 10 वाजता, रात्री 12 वाजता आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनात गेल्या 10 वर्षामध्ये सांगा कुठं भूकमारी ऐकली का?
कुठं आर्थिक अडचणीमुळे उद्रेक झाला का? कुठं सुरक्षित कारणामुळे समाजामध्ये तेढ निर्माण झाला का? हे एक सूत्री कार्यक्रम जर मोदीजींनी योजना लागू केल्या म्हणून हे झालेले आहेत. आज अनेक योजनाच्या माध्यमातून प्रत्येक उंबरट्यापर्यंत आपल्या केंद्राच्या शासना गेले आहेत, योजना गेलेल्या आहेत. आपण नाही पोहोचलो तर मोदीजी पोहोचलेले आहेत. त्याच्यामुळं आपल्याला विनंती आहे, आज पाकिस्तानमध्ये 260 रुपये किलो गहू आहे, 4-4 किलोमीटर रांगा लागतात तरी भेटत नाही. तीच उलट परिस्थिती आहे साहेब. मोदीजींनी गरीब कल्याण योजना अंतर्गत जे 5 किलो तांदूळ, 2 रुपये किलो गहू, 3 रुपये किलो तांदूळ दिलं, त्याच्यामुळे आपला देश सुरक्षित आहे साहेब. 2011च्या जनगणनेनुसार 80 कोटी लोक हे गरीब रेषेखाली होते, दारिद्र्य रेषेखाली होते. त्यांच्या पोटाची काळजी, अन्न वस्त्र निवारा हे म्हणत असताना आपण पहिल्यावर घरकुल देत होते. घरकुलची कशी व्यवस्था होती? पाय काढलं की घराच्या बाहेर घर जायचं. आज 2 रूम ह्याची व्यवस्था केलेली आहे. पोटाची काळजी घेतली, आपल्या सर्वांच्या आरोग्याची व्यवस्था केलेली आहे. ह्या सर्व करत असताना आज पुढचा पाऊल म्हणजे विकसित भारत. विकसित भारत म्हणजे आपल्या देशाला 75 वर्ष झाल्यात आणि 100 वर्षाकडे वाटचाल करत असताना जर खरं दिशा दृष्ट्या दृष्टिकोन असला तर फक्त एकमेव विश्वातला सर्वात लोकप्रिय नेता माननीय मोदीजींकडे आहे.
राज्याचे क्रीडा मंत्री आदरणीय बनसोडे साहेब, तसेच भाजपचे प्रदेश सचिव हरिभैया पाटील साहेब, तसेच शिवसेना जिल्हाध्यक्ष शिवाजी माने साहेब, राष्ट्रवादीचे नेते बंडेश धुमाळजी, तसेच ॲडव्होकेट संभाजीराव पाटील साहेब, तसेच रयत क्रांती जिल्हा अध्यक्ष शिवाजी पेठेजी, तसेच ॲडव्होकेट व्यंकटराव पेत्रेजी, संजय दोरवे साहेब, गोविंद चिरकुरे साहेब, भारत चामे साहेब, दगडू साळुंके साहेब, राहुल केरे भैया माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, मंगेश पाटीलजी तालुका अध्यक्ष भाजप भारतीय जनता पार्टी, बंड पाटील राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष, तसेच शिवसेना तालुका अध्यक्ष विकास शिंदेजी, तालुका अध्यक्ष RPIचे भगवान कांबळेजी, मारुती धुमाळजी, नगराध्यक्ष जयश्री पाटीलजी, शिवाजी हजारेजी, राष्ट्रवादी नेते संतोष शेट्टी, शहराचे अध्यक्ष बीजेपी व माता भगिनी बंधू आणि पत्रकार ज्येष्ठ नागरिक जमलेल्या इतर मान्यवरांनो, आज या ठिकाणी आत्ताच अनेक अनेक मान्यवरांची भाषणं झाली या ठिकाणी आणि तडाखेबाज असं भाषण जे माने साहेबांचं झाले या ठिकाणी, खरोखर त्यांच्या भाषणामधून एक ऊर्जा घेणारं एक असं भाषण झालं त्या ठिकाणी. देशाची सुरक्षा करत असताना त्यांनी स्वतःची कहाणी सांगितली आणि स्वतःची कहाणी सांगत असताना मला खरोखर दुःख असं माझ्या मनावरती आलं. जे माझा एक एक सैनिक या देशासाठी कसा रक्त सांडतो, या देशाची कशी सुरक्षा करतो, ज्वलंत उदाहरण आपले शिवाजी माने साहेब यांनी ह्या ठिकाणी आमच्या भाषणातून या ठिकाणी दाखवलं, सांगितलं. खरोखर मला एवढंच आपल्याला विनंती करायची या ठिकाणी, सगळ्या महायुतीनं आणि आपल्या मोदी साहेबांना मला जे खासदारकी तिकीट दिलेलं आहे, परत दुसऱ्यांदा देशाची सेवा करण्यासाठी, मी देशाची सेवा 5 वर्ष केलीच केली, परंतु आणि परत देशाची सेवा करण्यासाठी, तुमचे प्रश्न संसदेत मांडण्यासाठी, या सेवेसाठी मला दुसऱ्यांदा तिकीट दिलं, त्याबद्दल सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो या ठिकाणी. कारण आपल्याला परत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांना करण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत. मला एवढंच सांगायचं या ठिकाणी, नरेंद्रभाई मोदी साहेबांनाच देशाचं का पंतप्रधान करायचं? आताच सगळ्या नेत्यांनी ह्या भाषणामध्ये अनेक नेत्यांनी सांगितलं, शिवतारे साहेबांनी सांगितलं, संजय गोरे साहेबांनी सांगितलं. मला बोलण्यासारखं असं काय ठेवलं नाही असं वाटतं या ठिकाणी, कारण जे मला बोलण्याचे मुद्दे होते सगळे त्यांनी बोलून टाकलेले. मला विनंती करायचे सगळ्यांना, एकच या ठिकाणी विनंती करतोय आपल्याला की मी ह्या ठिकाणी कसम खाल्ले, जसं भैयानं सांगितलेलं आहे की जोपर्यंत ह्या शिरूर आनंतपाळवरनं आणि लातूर जंक्शन जोपर्यंत होईपर्यंत, इथून रेल्वे जाईपर्यंत जोपर्यंत मी ह्याचा सत्कार घेणार नाही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मी आज ह्या ठिकाणी सांगतो की आज ह्या ठिकाणी मी ही सत्कार घेणार नाही इथून पुढं, जोपर्यंत या शिरूर आनंतपाळवरनं रेल्वे जाणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणी सत्कार घेणार नाही. येणाऱ्या वयामी काळामध्ये येणाऱ्या, मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही एकच मला प्रश्न विचारला होता, एकच एक काम सांगितलं होतं की 5 वर्षामध्ये भैया, छोटू भैया, की खासदार साहेब फक्त आपल्या लातूरवरनं असं वाया शिरूर अनंतपाळ बिदर अशी रेल्वे काढावी, आपण हा मार्ग मान्य करून घ्यावा. भैया, मी आता खूप प्रयत्न केला, रावसाहेब दानवे साहेबांकडे गेलो, अश्विनी वैष्णव साहेबांकडे गेलो, परंतु ठीक आहे, ते माझ्यासाठी नको होतं, माझ्यासाठी 3 वर्षाच कार्यक्रम केला. काम करत असताना अनेक अडचणी येतात, देश मोठा आहे, देशामध्ये अनेक ठिकाणी रेल्वेचं जाळं आपण पसरत आहोत. परत येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला आज वचन देतो की छोटू भैयाला वचन देतो, भैया तुमचं स्वप्न पुढच्या काळामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये भैयाचं आणि तुमचं स्वप्न, अनुपकरांचं स्वप्न मी साकार केल्याशिवाय इथला सत्कार मी घेणार नाही, एवढ्याच या ठिकाणी तुम्हाला वचन देतो. आणि परत मला देशाची परत सेवा करण्यासाठी आपण संधी द्याल. 5 वर्ष तुमचे अनेक प्रश्न या ठिकाणचे, जे काय पाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, तुझ्या स्वतःच्या मुलांचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल, ते मी सोडवण्याचं मी या ठिकाणी काम करेन.
कारण खूप वेळ झालेला आहे. आदरणीय संजय बनसोडे साहेबांना खूप बोलायचे या ठिकाणी, त्यांचं भाषण ऐकायचे, म्हणून मी पुढे आम्हाला एक देवणीचा कार्यक्रम करायचे, म्हणून तुम्हाला विनंती करतो, परत आपण एक बार मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी कमळाच्या बटनावर शिक्का मारून आपल्या बटन दाबून आपण मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आपण मतदान करावं एवढंच या ठिकाणी अपील करतो आणि मला परत देशाची सेवा करण्याची संधी द्यावं एवढंच या ठिकाणी अपील करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.